श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आहे तारीख बावीस जुलै दोन हजार चोवीस, सकाळच्या वाजले साडेसहा. आपल्या गाडीमध्ये सी एन जी काहीच नाही, त्याच्यामुळे मी बालेवाडीमध्ये जाऊन सी एन जी भरून घेतला. एक मित्र ऑलरेडी बालेवाडी फाट्यावरती येऊन थांबला होता, त्याच्यासोबत चहा घेतला आणि मी थेट निघालो कस्टमरला पिकअप करण्यासाठी बावधानला. कस्टमरने आपल्याला साडेसात वाजताचा टायमिंग दिला होता, परंतु कस्टमर आले आठ वाजता. आठ वाजता कस्टमरला पिकअप केलं आणि थेट निघालो आम्ही बावधानवरून ताम्हिणी घाटाच्या दिशेने. जसं जसं ताम्हिणी घाटाच्या दिशेने जात होतो तसं तसं पावसाने पण जोर वाढवला होता. ताम्हिणी घाटामध्ये गेल्यानंतर न डोंगरावरून पडणारे धबधबे अतिशय मनप्रसन्न करून टाकणारे होते. तसेच ताम्हिणी घाटामध्ये पूर्णपणे धुक्याची चादर पसरलेली होती, त्याच्यामुळे समोरचं पाच ते दहा फुटावरचं सुद्धा काहीच दिसत नव्हतं. त्याच्यातूनच थोड्या वेळ तिथे ताम्हिणी घाटामध्ये वेळ घालवल्यानंतर न कस्टमरला परत मल्हारमाची रिसॉर्ट इथे ड्रॉप करायचं होतं आपल्याला. तर कस्टमरला ड्रॉप केलं मल्हारमाची रिसॉर्टला आणि तिथून एक आठ दहा किलोमीटर एम टी आल्यानंतर न पुढून घोटावडे फाट्यावरून आपल्याला चिंचवड स्टेशनची उबरला बुकिंग मिळाली. उबरला चिंचवड स्टेशनला कस्टमरला ड्रॉप केलं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला औंधची बुकिंग मिळाली. कस्टमरला औंध कस्टमरला पण औंधला ड्रॉप केला आणि त्यानंतर थेट घरी आलो. तर आजचा दिवससुद्धा आठ ते दहा तासामध्ये खूप खूप छान अर्निंग झालं आणि त्यानंतर आपण आलो थेट घरी.